नाही, मामा नियोजन आहे. नियोजन जरा आता पुसेगावचं वेगळं आहे वाईच.
हम्म.
मामा वाईच हलक्या पैऱ्यातच आहे. गोडचन तेच हाणायची होती, पण ते आता काय ते व्हायचं कॅन्सल झालं आमचा विषय तो जरा.
हम्म.
आता मामाने असं कोणा हलक्याच ह्याच्यावर आहे.
म्हणजे कधी कधी
आपला बैल जर त्या मापात असला ते कोणाला पण देतेच की बैल, आणि त्यांच्या पशी आहे म्हणूनच तो बैल कोणाला पण म्हणजे मिळतोय.
बरोबर आहे.
आमच्याकडे करायला पाहिजे होता, पण आमच्या मागं काय सुरुवातीपासून आमच्या मागं होती किचकिच सारखी, त्यामुळं
म्हणजे काय म्हणणं चाचा की सकाळपासून दिवस फ्रेश पाहिजे का अड्ड्यात आल्यावर?
हो हो. तर कसं आहे, बैल तो माणसं पण काय ऐकत नाही, ती बैल तो देते ती पण प्रत्येकाला, पण माणसं काय ऐकत नाही, तो ते आजच आम्हाला पाहिजे असा विषय.
हम्म.
आपला बैल जर त्या मापात असला ते कोणाला पण देतेच की बैल, आणि त्यांच्या पशी आहे म्हणूनच तो बैल कोणाला पण म्हणजे मिळतोय.
बरोबर आहे.
आमच्याकडे आहे तर आम्ही देत पण नाही तो बैल असा कोणाला.
चाचा, आता पिस्टन बकासुर पळला, तुम्हाला काय वाटते कशी पळेल गाडी?
हा,
आता तुम्ही
चांगली पळते आता गाडी.
करणार का नियोजन काय लवकरच?
होईल की नियोजन होईल की?
आता चाचा सगळं लक्ष पुसेगावकडे असेल, तुमची वासरं पळवणार आहे का नाही पुसेगावला तुम्ही?
हो, पुसेगावला पुसेगावला आपलं नाही, आपले बारकं वासरू आहे आदत आहे, आपलं कशाला पोहे तेवढ्या मोठ्या आदत नाही नाही.
नाहीतर म्हटलं बाकीचे पहिले बघा जाऊन करतात आहे ना, आपली वासरू जी ती तयार करत असतं म्हणून विचारलं तुम्हाला.
हो, आहे का आपलं वासरू चांगला आहे वासरू आपला विषय
पुसेगावला पण सगळं बकासुरचं नियोजन तुम्हीच बघणार आहे ना?
नाही. मामा नियोजन आहे. नियोजन जरा आता पुसेगावचं वेगळं आहे वाईच.
हम्म.
मामा वाईच हलक्या पैऱ्यातच आहे हाय बैल जरा.
म्हणजे डायरेक्ट त्यांचं ते काय असेल ती मामा, म्हणजे आता बऱ्यापैकी चाचा मामाच नियोजन बघते तुम्हाला कळतं का?
हो हो तो हो ती गोडचन तेच हाणायची होती, पण ते आता काय ते व्हायचं कॅन्सल झालं आमचा विषय तो जरा.
हम्म.
आता मामाने असं कोणा हलक्याच ह्याच्यावर आहे.
म्हणजे कधी कधी डायरेक्ट अड्ड्यातच कळतं का आपल्याला?
आड्या आड्यात आड्या आड्यात.
सगळी नियोजन मोहिल मामाच करते सगळी.
हो हो हो, मामाकडे जाय सगळं नियोजन.
आता गाडी पळवतो, आता मोठ्या मोठ्या गाड्यांवर बसता म्हणजे स्पीड पण लागतं आहे ना, तसं असतं का हो जरा, म्हणजे रिस्की पण राहतं का काम त्याच्या?
हो, तर तर रिस्क असणारच की पुढची गाडी मला रिस्क राहणारच.
कधी काय घडले तुमच्यावर कसं?
तर घडले म्हणजे पडलीच की आम्ही दोन तीन वेळा पेडगावला.
होय बा, तेवढी काळजी घ्यायला लागते ना चाचा,
हो हो.
कसं कसं तरी तेवढी काळजी घ्यायला लागते चाचा.
काय जे आता तेवढे घ्यायला लागणारच की बैला शेवटी
हा, तुम्ही चाचा आता समजा बकासुर पळणार असेल तर पुण्यात त्या दिवशी पळला तर तुम्ही आदल्या दिवशी जाता गोठ्यावर कसं असतं काय?
नाही नाही, मैदानातच.
मैदान तू मैदानाचं गोठ्यावर नाही काय,
हो, नाही नाही, गोट्या बिट्या नाही जात, मैदानात डायरेक्ट अड्ड्यातच.
डायरेक्ट तिथं जाऊनच काय असेल ती.
हो,
बाकी तुम्ही पण नियोजन केली का बकासुरची?
नाही आपण कधी करत आपलं कधी एखादं आपण नाही नियोजन कधी करायला नादा लागत, त्यांचं ते आपलं करते ते मामा नियोजन करते सगळं.
हा, पण गाडी तुम्हाला गटाराच करते की चाचाच गाडी स्पीड लावते कसं आहे पहिल्या ह्याला?
हो हो
कारण नेहमी एकमेव बैल आहे की कंटिन्यू पहिलं चेंज चेंज असते आहे की नाही, म्हणून विचारलं.
हो हो, चेंज असते ती.
तसं मला वाटतं ते घोटचा सर्जा आणि बकासुर एक चांगली पडली आहे ना का गाडी,
हो हो,
मस्त पळते ना?
पळते ती पण. हो, गाडी
कशामुळं म्हणजे स्पीड पण मॅच होती आणि उंची पण मॅच होती का?
खोंड पण ते हो उंची म्हणा, तो खोंड पण पळतो या चांगला.
हम्म हम्म.
पण पण आता काय व्हायचं नाही एकत्र ते, काय लवकर व्हायचं नाही एकत्र ते आता.
ठीक आहे, त्यांच्या ह्यानं चालणार आहे ना.
हा हा त्यांच्याने चालणार.
म्हणजे मामा सगळे नियोजन करते मामाच
हा हो हो.
बिनजोडचं काय नियोजन बकासुरचं?
बेंजोचं अजून तर का- नाही अजून काय नियोजन.
बिनजोडचं आता तरी सध्या काय नाही, ह्यो महिना झाला की बिनजोड मुंबईला घ्यायचं.
हो होते आल्या.
अं, ओंकार दादा.
दोन्ही बैल जा म्हणजे कसं जाईल, पिस्टन जाईल, सोन्या जाणार.
हा
आता काय पुसेगावसाठीच थांबले सगळे.
हा
हो.
जायचं मुंबई बी खेळायचं मुंबई.
बबलू चाचा नमस्कार.
नमस्कार.
चाचाच शास्त्रीच्या मैदानात आलाय, काय घेऊन आलाय?
हो.
तुमची वस्तू घेऊन आला वाटतं स्वतःची.
हो, खोंड आणला आपला राजा म्हणून खोंड काय बारका.
की आपल्याकडे किती वस्त्र ती सांगा आता.
दोन वासरं आहेत आपल्याकडे.
कुठली कुठली?
राजा एक आहे, सर्जा म्हणून एक आहे, चौसा आहे तो.
हम्म. त्या दिवशी त्या मैदानात काय झालं? बकासुरची गाडी कशी काय निघाली काय?
गाडी आली सुटूनच आली.
हा, म्हणजे काय झालं होतं?
काय नाही, उडी मारली म- खोंडावर उडी मारली, आली सुटून छान गाडी.
परत लगेच सेमीला परत नेली का खाली?
हो, गटाला जर नेली परत मागे नेली आणखी.
हा हा हा. पिस्टन बद्दल काय सांगाल? आज ओंकार दादा बसले शेजारी.
पिस्टनचा काय बैल तो च- चांगलाच आहे बैल तो.
हा, त्याच्या आता बकासुरची गाडी पळवत आहे, बकासुर बद्दल काय सांगाल जरा दोन शब्द सांगायचं तर?
हम्म. बकासूर आता काय सांग, बकासूरचं काय सांगेल एवढं काय कमी आता माहित आहे.
तुम्ही त्याच्या कधी बसणं बसायला लागला? आधी बसला होता आधी मध्ये कधी गाडीवर त्याच्या बाकीच्या?
आता वर्ष होत आलं, आता मी हाणतोयच.
कंटिन्यू आहे का नाही?
हो.
बाकीची गाडी आहे का नाही?
हो हो, हाणतोय वर्ष झालं.
मला वाटतं जिथं मैदान आहे तिथं चाचा येतेच, त्यामुळे आपल्या बैलांकडे बी लक्ष राहतं का चाचा येणं तुमच्या वस्त्रांकडे?
हाय हाय. हाय, वासरा पण जरा कमीच आहे लक्ष आपल्या वासरा, जरा बारके आहेत ना आपलं वासरा अजून.
हा, तुमच्याकडे किती बैल झाली चाचा आतापर्यंत ती सांगा.
बैल आपल्या ब- पहिल्यापासून आता काय एवढं काय सांगता येणार नाही, पण एक नंबरचीच बैल आपल्याकडे.
हम्म, पहिल्यापासून का?
हो आ- हो हो, पहिल्यापासून.
म्हणजे चाचा म्हणजे ड्रायव्हर की?
आज्यापासून आज्यापासून वडिलापासून आता म्हणजे तिसरी पिढी आली आता ह्यात.
हम्म, म्हणजे ड्रायव्हरच का कसा विषय?
अं, नाही, ब- बैल आपली होती ना एक नंबरची पळणारी.
हा,
हो.
पहिल्यापासून कुठली कुठली झाली तरी?
हो, पहिल्या. आता म- म- माझ्यापासनं घरचे वासरू होतं आमचं बाहुल्या म्हणून.
हम्म
परत चॅम्पियन म्हणून एक आम्ही घेतलो होतो सव्वा दोन लाखाला पहिल्यांदा, म्हणजे वडिलांनी.
हम्म. तिथनं नाद नाद गेला होता का
हो हो, बारक्यापासून मी नादातच आहे.
तुम्ही? चर्चेत होता पण चाचा बकासुरच्या गाडीवर बसल्यापासून एक वेगळ्या चर्चेत आला का नाही?
मग ज- जास्त आलो चर्चेत. हो, बकासूरपासनं जास्त झाला आलो.
आहे ना? त्याच्या bakasur कसा आहे पळाय नेमका काय सांगाल? कारण जो ड्रायव्हर आहे तो जवळ ओळखतो का ओंकार आहे का नाही? काय सांगा
बकासूरचा विषयच नाही पळण्याबद्दल काय.
कसा आहे म्हणजे खालनं पुढे तुम्हाला
त्याच्या एवढा विषय ज- जाग्यापासून असा बैल म्हणजे हाणायचंच नाही त्याला, अजिबात हाणायला लागत नाही बैल तो.
ती जी ती म्हणते चाचा की bakasur पुढं आला की पाय बदलतो, खरं आहे का?
हो, खरं खरं.
पाय बदलणं स्पीड
हो, रेशो आला की, हो, रेशो आला की नाही बैल हावराचा निकाला.
तुम्ही असं कित्येक निकाल घेतले ना चाचा की एकदम तोंडावर गाडी मागाय आणि एकदम घेतले?
हो, घेतले ते, हो हो.
तुमच्या आठवणीतलं मैदान सांगा एखादं.
सोडला हातात नाही, हातानं बैल सोडला का नाही की बैल असा घेऊन जातोय मग सगळी मग गाडी येतो की.
तुम्हाला भेटतो का हो bakasur काय असं?
गाडी असल्यावर भेटतो, असं असल्यावर अजिबात नाही भेट.
होय का? ते अंगावर येतं ना तुमच्या पण म्हणून बघितलं.
अंगावर येतो माराय. हो हो, अंगावर येतो माराय.
खाल ना कसं आहे सुट्टी बिट्टीला बाकी?
काहीच विषय नाही, खा- काय नाही बिन काय.
आता ओंकार दादा बसले साईडला. चाचा कधी पिस्टनची गाडी पळवली
पिस्टन हो हाणली का एकदा.
कुठं?
ते कुठल्या हाणली, बारामतीला हाणली.
बारामतीला.
कोण कोण होतं?
जीवन ड्रायव्हरचा होता, सुंदर ती होती.
सुंदर. कसा आहे पळाय पिस्टन, काय सांगाल?
पिस्टन पण जाग्यापासून पळतोय बैल.
हम्म.
गाडी असली तर विषयच नाही, काय सोडत नाही अजिबात गाडी.
आता त्या दिवशी ते गटाला झाला म्हणताय का तुम्ही गोडसे सर्जनी?
हो हो, गटाला झाला त्या दिवशी.
परत नाही
नाही, परत नाही नेली की परत न बसली आणि शे- शेमीला कडल आली.
मग कडाला येण्यापेक्षा नमस्कार मानलं पाहिजे राव तुम्हाला.
नमस्कार.
काल पळवून आज आलाय, कसं हो का ताप होत नाही का हो?
काय ताप आता, बैल हाय म्हणजे पळावलं तर पाहिजे, कवर बसून ठेवणार बैल.
मला वाटतं काल पिस्टन पळवला बरोबर ना? काल काय झालं?
हो, असं आहे. काल पळाली गाडी, फायनल झाली होती काल गाडी.
किती नंबर केला काल?
पाच फेर झाला काल गाडीला.
कसं काय?
काल जरा बैल पिस्टन उभा राहत नव्हता खाली, त्यामुळे बैल दोनदा सुटून आला, सेमीला सुटून आला, फायनलला बी सुटून आला.
हा हा हा.
गाडीला फायनलला फार पाचवा फेरा झाला.
आज लखनभर कसं काय नियोजन? लखन पण बऱ्याच दिवसांना आलाय मैदानात.
हो, लखनभर नियोजन आज
हा,
बैल आला पहिल्यांदा, म्हणलं पळा आपली गाडी, चांगली गाडी पळेल म्हणून आणली आज गाडी पळाय.
पिस्टन ते पळलाय,
हो, पिस्टन ती गाडी नाही अजून पळाली, पळेल गाडी ती पण.
तुम्हीच लावलं नियोजन आज, बोलवलं काल बैल नगरवरनं.
हो हो
कुठं आपल्याच उतरतो का आल्यावर बैल?
हो, आपल्या इथं उतारतो ना, तिथं मुरुममध्ये उतारतो सोमेश्वरला.
हा, कसं वाटते गाडी कशी पळेल? कोण आहे ड्रायव्हर? चाचा आहेत?
आणि आज ते किशोर ड्रायव्हर त्यांचा, लखनवाल्यांचा ड्रायव्हर.
हम्म, त्यांचंच का?
हो
तसं सोन्या पण आता बरं चर्चेत राहायला लागला आहे का नाही?
हो, आणल्यापासून जसा आणला तसं दोन तीन माझ्या मार खाल्ला नाही हाय असा. जसं पहिल्या मा जसं आणला जसं पहिल्या माझ्या राहिला होता विरकरवाडीला, एक दोन तीन मैदान फक्त मार खाल्ला, ते बी आपल्या चुकीमुळे खाला पाय पायऱ्यांमुळं.
हम्म.
नाही तर बैल तसं सोन्या अजूनपर्यंत मार खाला नाही. आता पण आला तसं टॉपच्याच पायऱ्यात पळतोय. त्या दिवशी कडेने पोणी एक नंबर केला त्याने.
म्हणजे असं बी काय नाही की पिस्टन आहे म्हणून बैलच पळतोय तसं आहे ना?
बैलच पळतो असं.
आपली गाडी कुठं कुठं राहिली ओंकार दादा?
पहिल्या मैदानात राहिली बघा, विरकरवाडीला राहिली, परत नागाच्या कुमट्याला राहिली, फलटणला राहिली.
हम्म. हम्म.
आता त्या दिवशी पठारवाडीला एक नंबर केला कडेने पळून.
अरे कुठं ना?
हो, कडेने पण सोन्या.
त्या दिवशी काय झालं दत्त जयंतीच्या मैदानात आपल्या पिस्टनचं, तुमच्या इथलं जवळचं मैदान?
त्यांचं जरा खाली झाली गडबड, जरा थोडस बैल नाही सुटला, जरा बैल हातात राहिल्यामुळं बैल का अडकून पळाला, त्यामुळे गाडी नाही पळाली.
हम्म.
आपला बैल थोडा कमी पळाला निकालात.
त्या दिवशी का?
हो
आता सगळं ओंकार दादा लक्ष पुसेगावकडे असेलच की.
हो, शंभर टक्के.
कसं म्हणताय दोन्ही पळवायचे काय यंदा? म्हणजे वेगवेगळ्या पैर असू द्या पण.
काय होतं, जरा मोठं मैदान असल्यावर दोन्हीच बैल पळवायचे, पैर बी ह्याला बी आहे मोठं पैर, जरा एका गाडीवर जरा जास्त लक्ष राहतं.
हम्म.
दोन्ही बैल आणले की जरा आपली बी धावपळ होती, गाड्या परत एक मागं लागले की लय धावपळ होते, त्यामुळे जरा डोक्यात चालले की एकच बैल पळवायचा आणि एकच गाडी ठेवायची, मोठी गाडी ठेवायची आपल्या डोक्यात.
कारण ते बरोबर म्हणतात दोन बैल असं दोन्हीची पळापळ होती का?
हो, लय ताप होतो.
ओंकार दादा प्रवासाचा त्रास होत नाही का हो? कारण बघतो असं कंटिन्यू असतंच तुम्ही बैलावर. सोन्या सुद्धा आता दोन्ही पण आहेत म्हटल्यावर एक दिवस आड राहायचं बैल वेगवेगळ्या ठिकाणी.
प्रवास त्रास तर होतो, पण आता काय बैल पळावलं तर पाहिजे, म्हणजे किती दिवस आरामावर ठेवणार ना, असं हिशोबाने आपलं बैल पळावतो.
हम्म.
द्वा- रात्री गेलं दोन तीन तास झोपायचं, सकाळी लवकर उठायचं, परत मैदानात जायचं.
कसं असतं सकाळी उठणं, आंघोळ बिंघोळ घालणं पाहिलंच नाही शिकून?
हो, सकाळी गरम पाणी धुणे बिणे रंगावणे, आपलं पोरांचं आपलं की यायचं मैदानावरती.
कारण मला वाटतं तुमच्या आता बऱ्यापैकी पुणेकरच आहेत आता बरी बैल आहे ना असणारी.
हो, आज आता आम्ही सकाळी पाच वाजता, साडेचार पाच वाजता निघालो, नऊ वाजता घरी इथं आलो मैदानावरती, म्हणजे आम्हाला एक चार पाच तास लागले यायला.
हम्म. बाई आणि पिकअप बैला बसला हळू यायला. बिनजोडचं कसं काय आता मला वाटतं तुमच्या भागात बिनजोडचे फाट्या चालू होतील आहे ना? आणि पिस्टनचं नाव असं आहे की असं ऐकलं होतं की टॉप टॉपचे बिनजोड सगळ्यात त्यांना केले आहे ना त्या काळात.
बिंजोडच्या फाट्या आमचा पाऊस. हो, एक नंबरच्या शर्यती केल्या आदत मध्ये त्यांनी, एक नंबरची पायऱ्या पळून एक नंबरच्या गाड्या मारल्यात.
हा हा. हम्म.
बैलांचं नाव नाही सांग, पण चांगल्या गाड्या मारल्यात सासवड फाटीला.
आदत वयात आहे ना.
हो, आदत वयात. आणि आता आता पुसेगावसाठीच थांबलोय, आता मुंबईला जायचं बिंजोडला.
कसं यंदाचं कसं आहे बिनजोडचं नियोजन काय?
पुसेगाव मुंबई खेळाशिवाय मजा नाही ना.
पिस्टन जातो मुंबईला?
हो,
किती मग किती वर्ष झालं जातो सलग?
गेल्या वर्षी गेला होता, आता यंदा बी जायचं, सोन्यात जाणारच आहे, पिस्टन बी जाईन एखाद्या शर्यत.
कोणाकडे उतरती गाडी आपली गेली?
कुठं बी आपल्या आपण डायरेक्ट जातो ना अड्ड्यात.
म्हणजे असं नाही की तिथंच ठेवायचा बैल महिनाभर असं, मग कसं करता?
नाही नाही, तसं काय नाही, तसं काय नसतं, येऊन जाऊन करायचं आपलं शरीर.
म्हणजे ठरली आपली बिनजोड की बाबा उद्या जायचं आणि जायचं.
हो हो,
सगळ्यात मोठी किती रेक म्हणजे बिनजोड झाली पिस्टनची आपल्या
झाले की एक लाखापर्यंत शर्यत बिनजोड.
तिकडं तुमच्या सासवडच्या फाटीला कुठं?
हो हो, सासवड फाटीला.
पण असं ऐकलंय की ओंकार दादा आता तो आहे पण जाम आहे ना बिनजोडला जास्त पळाला तुम्ही,
हो, एक नंबर शर्यत केलं सासवड फाटीला.
तुम्हाला जास्त आवड बिनजोडची का तीन फेरी ओंकार दादा?
तीन फेऱ्याचे बिनजोड बी आपल्या आधी मध्ये कसं असतं, जरा कोण असतं लयच आठी तटीला आपलं शरीर खेळायचं, तेवढंच मजा आनंद बी वाटतो.
मग हम्म. म्हणजे नावासाठी का?
हो,
तुमच्या भागात पण आता बिनजोड चालू होतील की ओंकार दादा?
आमच्या भागात पाऊस चालू झाला की मग बिनजोड चालू होते ना फाट्या, मग जरा मैदान थोडे शांत होते, मग त्यावेळेस बिनजोड चालू होते, मग आपलं बिनजोड.
हम्म.
आणि आता पुसेगावसाठी थांबले बऱ्यापैकी बैल, आता गा- मुंबईचे बैल आले पुसेगावसाठी गाठाव.
हम्म.
पुसेगाव झालं की जाणार आता मुंबईला, अड्डे पडतात जानेवारी महिन्यात चांगले चांगले मोठे मोठे.
पुसेगाव नाही म्हणत तर तुमच्या किल्ले टीम आहे ना उरली त्यांची, किती पोर असतील तरी?
हो, असतात ना चाळीस पन्नास पोरं असतात आमचे.
कारण पुसेगावचं नियोजन मोठंच आहे ना.
हो हो, आता पुसेगावला.
आता पिस्टन डायरेक्ट पुसेगावच निघेल बाहेर सत्तावीस तारीख ना?
हो, सत्तावीस तारीख.
चालतं, शुभेच्छा करतो तुम्हाला पिस्टन.
धन्यवाद.